स्मार्ट प्रीपेड मीटर व अदानीच्या विरोधात उद्या गडिंगला शहरात भव्य असा विरोध मोर्चा निघणार आहे पत या मोर्चाच्या नियोजनासाठी तसे नेमक्या काय मागण्या आहेत याबाबत आज विविध पक्षामार्फत पत्रकार परिषद घेण्याकडे होती या सर्व पत्रकार परिषदेचा आढावा घेतला ते कोल्हापूरलाचे निमिता पवार यांनी आणि हे चुकीच्या दिशेनं आलेले हे पत्रक आपल्यापर्यंत सगळ्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे अगदी मीडियामध्ये आज लोकसत्ताला मोठा लेख पण एक लिहून आणलेला आहे सुरेंद्र पाठक नावाच्या एका तज्ज्ञाचा तर हे सगळे समा सरकारचे समर्थक आहेत आणि विशेषतः अदानी ज्या अदानीनं हे सरकार सत्तेवर आणलेलं आहे आमचा सरळ दावा आहे की सरकार सत्तेवर जे आणले आहे ते अदानीनं आणलेलं आहे अदानीला संपूर्ण देश ताब्यात घ्यायचा आहे आणि त्यासाठी हळूहळू त्यांनी आपली नकं बाहेर काढायला सुरुवात केलेली आहे सुरुवातीला त्यांनी महावितरण ताब्यात घेऊन महावितरण मंदा मनता एस टी आणि सर्वच ज्या सार्वजनिक सुविधा आहे त्या सगळ्या ताब्यात अदानी घेणार आहेत आणि त्याच्यासाठी त्यांनाही सरकार सत्तेवर आणतोय ते सरकार त्यांनी सत्तेवर आणलेलं आहे सत्तेवर आल्यानंतर सरकारनं अदानीच्या बाजूने धोरण घ्यायला सुरुवात केली आहे त्यामध्ये स्मार्ट मीटरच्या नावाखाली अदानी ग्रुप आणि आदानी हे दांडक्यांच्या महाराष्ट्र शासन संपूर्ण ते विकलं गेलेलं आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ग्राहकांच्या जीवावर हे आदा ने आहे स्मार्ट मिटी मिटर हे कोणत्याही परिस्थिती रद्द झालं पाहिजे आणि त्याला कोणत्याही प्रसिद्ध महाराष्ट्र हाकलून दिल्या दे देण्यासाठी म्हणून आणि सर्वसामान्यांना ग्राह ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि खाजगीकरणाला विरोध करण्यासाठी म्हणून संख्येनं महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या म्हणजे गडिंगल आद्रा चंद्रगड आणि भदरगड तालुक्यातील तमाम संपूर्ण ग्राहकांनी उद्याच्या मोर्चाला करेक्ट अकरा वाजता आपण सगळ्यांनी उपस्थित राहावे आणि आदानी चले जाओ चले जाओ आदानी चले जाओ अशा पद्धतीचा आपण नाराज देऊन कोणत्या महाराष्ट्राचा हकलून देऊया एवढंच या ठिकाणी नम्रपणे आपल्याला नमूद करतो या स्मार्ट मीटरचं जनतेला कितपत नुकसान होणार आहे स्मार्ट मीटरमुळं जनतेला हक्काचं काही राहणार नाही ज्या वेळेला मोबाईलचा रिचार्ज संपलं तसं लाईट लाईटचं संपूर्ण रिचार्ज मारल्यानंतर त्या दिवशी त्या सेकंदाला लाईट आपली जाणार आहे त्यामुळं सर्वसामान्य ग्राहकाला घरामध्ये जगणं सुद्धा मुश्किल होणार आहे सर्वसामान्यांना न परवडणाऱ्या सगळ्या गोष्टी इथं आहेत सर्वांच्याकडे अशा पद्धतीनं मोबाईल इंटरनेट सुविधा सुद्धा आपल्याला मिळणार नाहीत यासाठी म्हणून या शेतकरी आणि ग्राहकांच्यावर अन्याय होणार आहे यासाठी हे तोटा प्रचंड प्रमाणात तोटा आहे हे सहन न होण्यासारख्या सगळ्या गोष्टी त्याचबरोबर या, या मोर्चासाठी किती लोकांची उपस्थिती राहील या मोर्चाला जेणेकरून दहा ते बारा हजार लोक संगतना, संगतना संगया संगया या ठिकाणी संपूर्ण दोन तीन तालुक्यातून उपस्थित राहणार आहे मी सर्वांना आव्हान करतोय की आपली ताकद आणि आपले संपूर्ण संघटना पक्ष संघटना आणि सगळ्या ग्राहकाने सगळ्या ताकदीनं या ठिकाणी या मोर्चाला उपस्थित राहावं एवढंच या ठिकाणी नमूद करतो आपण या मोर्चासाठी जनतेत प्रचार केलाय काय हो हो जवळजवळ महिनाभर आपल्याला ह्या संपूर्ण संघ ह्याच्या मार्फत सर्वपक्षीय संघटना सर्वपक्षीय समविचारी संघटना ज्या म्हणतो आपण या ठिकाणी संपत मोफ आणि सगळी टीम पूर्ण दोन तीन तालुक्यामध्ये राबत आहे हे राबल्याचा प्रतिसाद आपल्याला एवढं मिळतोय की कोणत्यापैसे त्याचं महत्व त्याचं गांभीर्य ग्राहकांच्या लक्षात आलेलं पाहिजे मोर्चासाठी जनतेला काय आवाहन करा मोर्चासाठी कोणत्यापासी आदानी चले जाव आदानी संपूर्ण स्मार्ट मीटर पद, पद्धत ही मीटर रद्द झाली पाहिजे आणि ह्या महाराष्ट्रातल्या ह्या सरकारनं हे भाजप सरकारनं जे आपल्याला भूत आपल्या मानगुटून बसवलेला आहे यासाठी घालवण्यासाठी म्हणून तुम्ही हजारो संख्येने उपस्थित राहावं एवढंच मी आवाहन करतो मोर्चाची वेळ आणि ठिकाण मोर्चाची वेळ सकाळी अकरा उद्या सकाळी सहा सहा वाज सहा तारीख सोमवार अकरा वाजता महालक्ष्मी मंदिर घडिंगले ज्या ठिकाणी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं